किस्मत बड़ी ही कुत्ती चीज होती है जो किसी भी वक्त पलट सकती है. हा शाहरुख खानचा डायलॉग तुम्ही ऐकलाच असेल. पण याच किस्मतला जेव्हा मेहनतीची जोड लागते तेव्हा ती निश्चितच कधीही, कुठेही आणि कशीही बदलू शकते. आता हेच बघा ना, तिचा जन्म झाला आपल्या पुण्यात, आई वडील कोण माहीत नाही, अनाथालयात वाढली. त्यानंतर एका अमेरिकन दाम्पत्याने तिला दत्तक घेतलं. यानंतर तिने जो पराक्रम गाजवलाय तो Australia च्याच काय तर इंटरनॅशनल Cricket इतिहासातही अनेकांना जमला नाही. पुण्याच्या मुलीने Australia संघाचं नेतृत्व केलं होतं, पण आजही कित्येकांना तिची ही कहाणी माहीत नाही. आज जाणून घेऊया अनाथालयापासून ते ICCच्या Hall of Fame पर्यंत पोहोचणाऱ्या lisa Sthalekar बद्दल. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. लिसाचं अनाथालयातलं नाव होतं लैला. जन्म 13 ऑगस्ट 1979चा. कोणाच्या तरी पोटी जन्मली, पण त्यांना ती परवडली नाही. यासाठी तिच्या वडिलांनी श्रीवत्स या पुण्याच्या अनाथालयात तिला सोडलं होतं. त्यावेळी हरेन आणि सू हे अमेरिकन जोडपं भारत भ्रमंती करण्यासाठी आलं होतं. हरेन मूळचे भारतीयच, पण त्यांचं संपूर्ण आयुष्य परदेशात गेलं. या जोडप्याने आधीच एक मुलगी दत्तक घेतली होती आणि भारतात एका मुलाला दत्तक घेण्याच्या उद्देशाने ते इथे आले होते. पुण्यात असताना ते श्रीवत्स अनाथालयात आले. त्यांना मनासारखा मुलगा मिळाला नाही, पण त्यावेळी सूची नजर लैलावर पडली. त्याच क्षणी त्यांनी दुसरी मुलगीच दत्तक घेण्याचा निर्णय घेतला. कायदेशीर प्रक्रियेनंतर त्यांनी लैलाला दत्तक घेतलं आणि लैलाचं नाव बदलून लिसा केलं. ते पुन्हा अमेरिकेला निघून गेले. काही वर्षानंतर लिसा सोबत ते Australia च्या सिडनीमध्ये स्थायिक झाले. लिसा अनेकदा लहानपणी मुलांसोबत Cricket खेळायची. तिच्या वडिलांनी तिचं हे टॅलेंट हेरलं आणि तिला क्रिकेटर बनवण्याचा निर्णय घेतला. हरेन यांना माहीत होतं की Cricket हे भारतीयांच्या रक्तातच आहे. व्हरांड्यात Cricket खेळता खेळता लिसा आता नेटमध्ये सराव करायला लागली. स्थानिक क्लबमध्ये 600 मुलांमध्ये प्रवेश घेणारी ती एकमेव मुलगी होती. तिच्या ऑलराऊंडर करिअरला इथेच उभारी मिळाली. वयाच्या 13व्या वर्षी ती गार्डन Women's cricket क्लबमध्ये दाखल झाली. विशेष म्हणजे त्याच वेळी तिला कळलं की मुली सुद्धा देशासाठी आंतरराष्ट्रीय Cricket खेळू शकतात. आतापर्यंतचा तिचा प्रवास हा आवड म्हणून होता आणि हे कळताच तिची नजर आता आंतरराष्ट्रीय स्तराकडे वळली. त्या काळी महिला क्रिकेटचे सामने टीव्हीवर दाखवले जात नव्हते, त्याविषयी कोणी लेखही छापत नव्हतं. खेळाडूचं कुटुंब आणि तिचे मित्रमैत्रिणी यांनाच तेवढी माहिती असायची. यामुळे अनेक मुलींना आंतरराष्ट्रीय क्रिकेटपर्यंत पोहोचण्याचं माध्यम माहीत नव्हतं. क्लब क्रिकेटमध्ये आपला दर्जेदार परफॉर्मन्स दाखवल्यानंतर अखेर 2001 साली तिची Australia च्या महिला संघासाठी निवड झाली. 29 जून रोजी तिने वनडे सामन्यात इंग्लंड विरुद्ध डेब्यू केलं. यानंतर पुढची 12 वर्ष ती काही थांबलीच नाही. लिसाने 125 वनडे सामन्यात Australia चं प्रतिनिधित्व केलं. या व्यतिरिक्त 8 टेस्ट मॅच आणि 54 T20 matches सुद्धा तिने खेळल्या होत्या. यामध्ये 3 आंतरराष्ट्रीय शतकं सुद्धा तिने केली आहेत. लिसा 4 वेळा वर्ल्ड चॅम्पियन ऑस्ट्रेलियन टीमचा भाग होती. इतकंच काय तर तिने Australia चं नेतृत्व सुद्धा केलं होतं. 2008-9 साली ज्यावेळी ICC रँकिंगला सुरुवात झाली त्यावेळी लिसा जगातल्या लीडिंग ऑलराऊंडरमध्ये टॉपला होती.
वन डे सामन्यांमध्ये 1000 रन्स आणि 100 विकेट्स घेणारी ती पहिली महिला क्रिकेटर आहे. एकूण आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये लिसाने 3913 रन्स आणि 229 विकेट्स घेतल्यात. आज जगातल्या सर्वात महान महिला खेळाडूंमध्ये तिचं नाव घेतलं जातं. आणि इतकंच काय तर 2013च्या निवृत्तीनंतर ICC Hall of Fame म्हणून तिला सन्मानित करण्यात आलं. 1979 साली ज्यावेळी लिसाला तिच्या आई वडिलांनी अनाथालयात सोडलं होतं त्यावेळी त्यांनी विचार सुद्धा केला नसेल की हेच आठवड्याभराचं कोवळं मूल उद्या जगात इतकं नाव कमवेल. पण प्रत्येक माणूस आपलं नशीब घेऊनच जन्माला येतो. ती अनाथालयात आली, नियती तिला अमेरिकेत घेऊन गेली आणि हीच लिसा Australia ची एक महान क्रिकेटर झाली. 2013 साली Women's cricket World Cup भारतात झाला होता. या World Cup मध्ये Australia 6व्यांदा विजेता ठरला. यावेळी लिसाने आपल्या आठवणींना उजाळा देत म्हटलं होतं की हा World Cup जिंकणं माझ्यासाठी खूप खास आहे. माझा जन्म इथेच भारतात आणि पुण्यात झालाय, त्यामुळे माझं भारताशी एक वेगळं नातं आहे. आता नियतीने मला वर्ल्ड चॅम्पियन केलंय. आज जगातील महान महिला क्रिकेटपटूंमध्ये तिची गणना होते. विचार करा, खरंच लिसाला त्या दाम्पत्याने दत्तक घेतलं नसतं तर आज ती इथेच भारतात एक सामान्य जीवन जगत असती. तिला कसलीही ओळख नसती. कधी कधी रक्ताच्या नात्यांना आपला विसर पडतो, पण आपुलकी जपणारं नातं आपल्याला खरा आधार देतात आणि विश्वविजेता बनवतात. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.